आपण फसतोय का आपल्याला फसवलं जातं आहे? मार्केटमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला फसवलं जातं आणि कधी कधी आपण स्वतःही जाऊन फसत असतो. आता असं का होतं, त्याच्या पाठीमागं काय कारणं आहेत, काही रिझन आहेत, तर त्याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर सबस्क्राईब करा, कारण अशा वेगवेगळ्या विषयावरती आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत स्टेप बाय स्टेप. आपला जो आजचा विषय आहे ते आपली फसवणूक कशा पद्धतीने केली जाते. आता जवळजवळ टॅक्स या विषयावरती दहा वर्ष झालं मी अभ्यास पण करतोय, त्याच्यावरती लेक्चर्स पण देतोय. माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी यूट्यूबला पाहिलेले असतील. त्याच विषयावरती थोडंसं बोलत जाऊया. होतं काय, मार्केटमध्ये गेल्यानंतर अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की शॉपिंग हा सगळ्यांचा आवडीचा विषय आहे आणि शॉपिंग करायला गेल्यानंतर आपण ब्रँडेड कपडे पण घ्यायला जातो. त्याला ब्रँडेड का म्हणतात हे पण आपल्याला माहीत नसतं. जे काही नॉलेजेबल पर्सन आहेत त्यांना ह्या गोष्टी लगेच समजत असतील, पण बऱ्याच जणांना माहीतच नसतं की ब्रँडेड वस्तू म्हटलं कशाला जातं. आपली तर एकच की महाग वस्तू म्हणजेच ब्रँडेड वस्तू, इम्पोर्टेड वस्तू म्हणजेच ब्रँडेड वस्तू, असं बऱ्याच वेळा होतं. आणि लोकल जर वस्तू असतील, मेड इन इंडिया असेल, मेड इन चायना असेल किंवा मेड इन जपान असेल, आपली तर बघा मॅक्झिमम वस्तू तुम्हाला मेड इन इंडियापेक्षा मेड इन चायना जास्त दिसतात. ह्याच्या पाठीमागं पण काही रिझन्स असतात, काही टॅक्सचे रिझन असतात, काही देशाचे वेगवेगळे संबंध असतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला लुटलं जातं. का लुटलं जातं, कसं लुटलं जातं, आता ह्या व्हिडिओमधून बघूया. बऱ्याचशा गोष्टी अदर कंट्रीजमध्ये बॅन आहेत. तुम्ही गुगलवरती जरी सर्च केलं तरी तुम्हाला पूर्ण डेटा मिळेल की किती प्रकारच्या वस्तू अदर कंट्रीजने बॅन करून टाकल्या, ज्या आपल्या इंडियामध्ये सर्रास डेली विकल्या जातात, डेली युजेसमध्ये विकले जातात. ह्याच्यामध्ये जर बघायचं झालं तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. तुम्ही जर गुगलवरती सर्च केलं ना की टॉयलेट सोप इन इंडिया, तुम्ही जर पाहिलं असेल, जे साबण आपण आंघोळीचे साबण म्हणून वापरतो ना, त्यातले सत्तर ते ऐंशी टक्के साबण हे टॉयलेट सोप म्हणून वापरले जातात. आता टॉयलेट सोप सांगितल्यानंतर टॉयलेट सोप कशाला म्हणतात हे सांगायची गरज नाही आहे. तुमच्या पुढं लिस्ट आहे, नावं आहेत, मी एक एक सोप तुम्हाला दाखवून देतोय की हे जर सोप तुम्ही पाहिले असतील त्याला टॉयलेट सोप म्हणून कन्सिडर केलं जातं. नावं घ्यायची झाली तर लक्स आहे, हिमालयाचा सोप आहे, लाईफ बॉय सगळ्यात टॉपला आहे, टॉयलेट सोप म्हणून यूज केला जातो, तुमच्या समोर दिसतंय. इवन पेअर सोप तुम्ही जर पाहिलं असेल हे पण टॉयलेट सोप म्हणून यूज केले जातात. आता हे मी नाही सांगत, ते तुम्हाला गुगलवरती पण दिसेल. आणि प्लस तुम्ही जेव्हा सोप घेताना, साबण घेताना त्याच्या पाठीमागं जर रीड करत गेला तिथं स्पष्ट लाईनमध्ये लिहिलेलं असतं की टॉयलेट सोप म्हणून, म्हणजे हा सोप फक्त टॉयलेट सोप म्हणून यूज करायचा. बाथ सोप वेगवेगळे असतात, ते आपल्या इंडियामध्ये महागडे असतात म्हणून ते विकले जात नाहीत किंवा आपल्याला माहीतच नसतं की बाथ सोप आणि टॉयलेट सोप पण वेगवेगळे असतात. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे की फसवणूक केली जाते. आता तुम्ही म्हणसाल हे सगळं बॅन आहे तर विकलं का जातं? अजून बघूया कोणकोणत्या गोष्टी बॅन आहेत, नंतर आपण विचार करूया किंवा नंतर या विषयावरती डिस्कस करूया की ह्या विकल्या का जातात मग इंडियामध्ये बॅन आहेत तर. पुढे जर तुम्ही जाऊन पाहिलं असेल की डेली जे प्रोडक्ट आपण पाहतो इंडियामध्ये जे बॅन असणार आहे, डिस्प्रिन गोळी आपण पाहिले असेल, सहज आपण जर आजारी पडलो तर डिस्प्रिन गोळी इझिली खायला जातो. अदर कंट्रीजमध्ये बॅन आहे, इव्हन इंडियामध्ये पण बऱ्याच ठिकाणी ते बॅन आहे, तरी पण सर्रास विकले जाते, सहज कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्हाला मिळते. रेडबुल तुम्ही पाहिलं असेल, अदर कंट्रीजमध्ये कितीतरी कंट्रीजमध्ये बॅन आहे. झेंडू बम बाहेर विकलं जात नाही, आपल्या इथे विकलं जातं. विक्स वेपोरब तुम्ही पाहिलं असेल, पूर्णपणे बॅन आहे. किंडर जॉय कितीतरी ठिकाणी बॅन आहे, तरी पण आपण घेतो. इव्हन जे आपण कफ सिरप घेतो ना, त्यातले पन्नास ते साठ टक्के कफ सिरप हे तर व्हॅलिडच नाही आहेत, पूर्णपणे बॅन आहेत, तरी पण आपल्या इंडियामध्ये सर्रास विकले जातात. मॅगी, मध्ये मॅगीचा किस्सा ऐकला असेल की मॅगीवरती केस झाली होती, मॅगी परत आहे त्याच स्पीडने आपल्या इंडियामध्ये विकायला सुरुवात झालेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, एकच रिझन आहे त्याच्या पाठीमागं की आपण कुठेतरी सतर्क होणं पण गरजेचं आहे, थोडंसं नॉलेज आपल्याकडे येणं पण गरजेचं आहे. होतं काय की ह्या गोष्टी इंडियामध्ये विकल्या जाण्यापाठीमागचं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे टॅक्सेस. आपल्या इंडियन गव्हर्नमेंटला एकच सोर्स आहे इन्कमचा, ते म्हणजे टॅक्सेस. आणि भ्रष्टाचार तर सांगायचं वेगळी काही गरज नाही, भ्रष्टाचारावरती बोलायचं झालं तर हा व्हिडिओ कमी पडेल. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इंडियामध्ये राजकारणी भ्रष्टाचार करतात, वेगवेगळे अधिकारी भ्रष्टाचार करतात. मग तो भ्रष्टाचारासाठी पण पैसा लागतो ना, मग हा पैसा यायचा कुठून? आणि भ्रष्टाचारासाठी येणारा पैसा किंवा इंडियन टॅक्सकडे येणारा पैसा हा पब्लिककडून येत असतो, लोकांकडून येत असतो. आणि सरळ मार्गाने पैसे कमवायचे झाले तर गव्हर्नमेंटला जास्त पैसे मिळणार नाहीत किंवा जास्तीचे पैसे मिळणार नाहीत. मग ह्याला एक सोर्स बनवला आहे, टॅक्सेस हा एक सोर्स बनवला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस. एक तुम्हाला एक्झाम्पल सांगायचं झालं, तुम्ही ज्यावेळेस गाडी घेता किंवा तुम्ही एखादी बाईक परचेस करता, ती तुमच्याकडून रोड टॅक्स घेतला जातो. रोड टॅक्स घेतल्यानंतर पण ती गाडी जर तुम्ही रस्त्यावरती पळवायला सुरुवात केली तर रस्त्यावर तुम्हाला टोल टॅक्स पण द्यावा लागतो. ॲक्च्युअली रोड टॅक्स आणि टोल टॅक्स हे एकच आहेत, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे लुटलं जातं. म्हणजे नॉलेजची कमतरता असल्यानंतर नको ती लोकं आपला फायदा घेतात, त्याच पद्धतीने गव्हर्नमेंट, राजकारणी लोकं पण फायदा घेतात. ह्या वस्तू आपल्या इंडियामध्ये विकण्यापाठीमागचं रिझन, ह्याच्यावरती हायेस्ट टॅक्स घेतले जातात. अठरा टक्केपासून अठ्ठावीस टक्केपर्यंत टॅक्सेस घेतले जातात, जी एस टी घेतलं जातो आणि मल्टिपल टॅक्सेस एकाच प्रोडक्टवरती लावले जातात. साहजिक गव्हर्नमेंटचं इन्कम होत असेल तर ह्या वस्तू सर्रास विकायला ते परमिशन देतं किंवा त्याच्यावरती जास्त स्ट्रिक्टली ॲक्शन घेत नाही. एखाद्याने आवाज उठवला तर तात्पुरती ॲक्शन घेतली जाते, जसं मॅगीचं एक्झाम्पल तुम्ही पाहिलं असेल, आणि परत त्या वस्तू आहेत त्याच ह्याच्यामध्ये विकल्या जातात. आता ते का विकतात का तर आपण घेतो, पहिली गोष्ट. आणि आपण काय घेतो तर आपल्याला त्या गोष्टीचं नॉलेजच नाही. एक्झाम्पल सांगायचं झालं तर गव्हर्नमेंटने आपल्याला ॲज पर कन्झ्युमर फोरम सरळ सरळ सांगितले एम आर पीवरती नापतोल करा, जिथं तुम्हाला एम आर पी दिसेल. आता एम आर पीच्या बाबतीत पण समजणं खूप गरजेचं आहे. एम आर पी दोन प्रकारचे असतात. एक एम आर पी असते जे असते मॅक्झिमम रिटेल प्राईस, ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं असतं. आपण एम आर पी बघतो, फक्त किंमत बघतो, पण किमतीच्या खाली काय लिहिलेलं ते आपण बघत नाही. एम आर पीमध्ये दोन प्रकार येतात. एक एम आर पी येते, त्याच्या खाली लिहिलेलं असतं मॅक्झिमम रिटेल प्राईस, दुसऱ्या एम आर पीच्या खाली लिहिलेलं असतं मिनिमम रिटेल प्राईस. आणि त्याच्या पण खाली तुम्ही जर पाहिलं असेल की ब्रॅकेटमध्ये टाकले असतं इन्क्लुझिव्ह ऑल टॅक्सेस आणि एक्सक्लुझिव्ह ऑल टॅक्सेस. जे मॅक्झिमम रिटेल प्राईस आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण टॅक्सेस इन्क्लुडेड असतात. मग ते डिपेंड करते की ती वस्तू कुठं बनली आणि कुठं विकली गेली. ती जर वस्तू जिथं बनली आणि त्यांनी जे एक डेस्टिनेशन ठरवलं असतं तिथं जर वस्तू विकली गेली तर तुम्ही ते सर्व टॅक्सेस द्यायचे असतात. आणि जर ती वस्तू तिथं विकली जात नसेल तर त्या वस्तूवरती तुम्ही नापतोल करू शकता, त्या वस्तूची किंमत तुम्ही कमी करू शकता. तिथं तुम्ही फाईट करू शकता की वस्तू इथल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलेलीच नाही, इथली वस्तू मी इथंच घेते तर सगळ्या टॅक्सेसमधून ही वस्तू गेलेलीच नाही आहे, तर मी एवढे पैसे नाही देऊ शकत आहे.
असं तुम्हाला तिथं बोलता आलं पाहिजे. पण समोरचा पण नॉलेजेबल असणं खूप गरजेचं आहे. कारण आज तुम्ही जर पाहिलं असेल की शॉपच्या तिथं जर तुम्ही असं बोलायला गेला, एखाद्या मॉलमध्ये बोलायला गेला, तर एवढा वेळ नाही आहे लोकांना. का तिथे एक स्टँडर्डचा विषय येतो, कुठं भांडत बसता, कुठं एम आर पीवरती वाद घालत बसता, आपली दिली ती किंमत डिस्काउंटच्या नावाखाली आपल्याला फसवलं जाताना आपण ती किंमत देऊन निघून येतो. म्हणजे तिथं बघा, जिथं एम आर पीवरती नापतोल करायची गरज आहे मोठमोठ्या शोरूम्समध्ये, मोठमोठ्या मॉल्समध्ये, तिथं आपण करत नाही आणि नको तिथं करतो. नको तिथं म्हणजे काय, भाजी मंडईमध्ये.
बीस रुपया इतना महंगा लूटेगा क्या हमको?
भाजी मंडईमध्ये गेल्यानंतर वीस रुपये पावशेर, दहा रुपये पावशेर असं सांगितलं, आपण तिथे एक आणि दोन रुपये कमी करतो.
आईला तुतला कितना मगजमारी किया रे मेरा. चल पाँच रुपए कम कर.
पण ॲज पर कन्झ्युमर फोरम किंवा इंडियन गव्हर्नमेंटचा टॅक्सचा नियम सांगतो की ॲग्रिकल्चर जेवढ्या काही वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंट टॅक्स लावत नाही. त्यामुळे तिथं नापतोल करण्यास तुम्हाला हक्क नाही आहेच पहिली गोष्ट. पण जसं आपण म्हणतो ना की आपल्या इंडियाचा शेतकरी थोडासा अडाणी आहे, त्याला त्याचे हक्क माहीत नाही आहेत, त्याच्यामुळे तो फाईट करत नाही, आपण त्याला कमजोर समजतो आणि तिथंच आपण आपली ताकद दाखवतो. पण तीच ताकद आपण मोठमोठ्या मॉल्समध्ये दाखवायला जात नाही. रिझन एकच आहे, आपल्याला तिथं नॉलेजची कमतरता असते. मग आपण कुठं फाईट करणार ज्याला आपल्यापेक्षा कमी नॉलेज आहे. होतं काय, हे तर तुम्हीच फसता, समजतंय. म्हणजे जिथं मोठ्या गोष्टींवरती डील करायला पाहिजे तिथं आपण डील करत नाही, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण गुरफटून राहतो. आणि ह्याचं नॉलेज तुम्हाला कुठलेही कॉलेज स्कूल देत बसत नाही, इवन आपण पण घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. चलती का नाम गाडी असतं. पण कुठेतरी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या स्वतःची तरी लूट थांबेल. आपली जी लूट होते, सर्रास लूट होते, ती पण आपली थांबू शकते. कारण आवाढव्य किमती लावल्या जातात, त्याच्यावरती एम आर पीचं नाव दिलं जातं. कितीतरी कंपन्या रजिस्टर्ड नसतात तरी पण एम आर पी लावतात, तुमच्याकडून टॅक्सेस उकळतात, तुम्हाला कच्ची बिलं देतात, आपण ती कच्ची बिलं घेतो, कच्ची बिलं व्हॅलिड नसतात. आणि मग होतं काय, नंतर जर तुम्ही फसला, फसल्यानंतर जर तुम्ही केस करायला गेला, तिथं लढायला गेला, तर त्या कच्च्या बिलांचा काही उपयोग होत नाही. हे पण महत्त्व आपल्याला माहीत नाही की पक्की बिलं घेणं खूप गरजेचं आहे, विथ टॅक्स बिल घेणं खूप गरजेचं आहे, पण आपण ते घेत नाही, म्हणून आपली सगळ्यात जास्त फसवणूक होते. त्याच्यामुळे आपण म्हणतो ना की कमवायची अक्कल आपल्याला लवकर येते, पण खर्चाची पण अक्कल आपल्याला येणं खूप गरजेचं आहे. म्हणून नॉलेज घेणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक्झाम्पल सांगायचं झालं ना की आपण बघा बाजारामध्ये जाऊन गहू घेतो शेतकऱ्याकडून, शेतकऱ्याकडून जर गहू घेतले, सुट्टे गहू घेतले, तर आपल्याला तो डायरेक्टली देतो वीस रुपये किलो, पंचवीस रुपये, तीस रुपये किलो, ॲज पर त्याची जी क्वालिटी आहे त्या पद्धतीने आपल्याला मिळतं. तोच गहू जर तुम्ही मॉलमध्ये गेला तर त्याची किंमत वाढलेली असते. मग आपल्याला वाटतं की बाबा पॅकेजिंग चार्जेस लावले असतील, आपल्याला वाटतं की ठेवायचे चार्जेस लावले असतील, बऱ्याचशा काही गोष्टी असतात, असं आपलं लॉजिक लागतं, म्हणून आपण तिथे किंमत जास्त द्यायला तयार होतो. पण सिम्पल सांगतो, गव्हर्नमेंटचा नियम काय सांगतो, कोणतीही वस्तू, आता मी तर म्हणलं होतं तुम्हाला की शेतकी मालावरती टॅक्स नाही, तुम्ही म्हणसाल मग ज्यावेळेस मॉलमध्ये घेतो, दुकानामध्ये घेतो, ज्यावेळेस पॅकेट घेतो त्याच्यावरती का?
टॅक्सेस घेतले जातात किंवा त्याच्यावरती का टॅक्सेस लावले जातात, हा मनामध्ये प्रश्न तुमच्या येऊ शकतो. त्याच्यावरती टॅक्सेस का लावले जातात, तर गव्हर्नमेंटचा रूलच सांगतो की कुठलीही पॅकिंग वस्तू असेल ज्याच्यावरती केमिकल प्रोसिजर केली असेल त्याच्यावरती इंडियन गव्हर्नमेंट सर्रास टॅक्स लावणार, म्हणून तिथं तुम्हाला टॅक्स पे करावा लागतो. मग सुट्ट्याचा वस्तू तुम्ही घेतल्या शेतकऱ्याकडून तर त्याच्यावरती टॅक्स नसतो, कारण शेतकी मालावरती ॲग्रिकल्चर इन्कम हा पूर्णपणे एक्झम्प्टेड आहे as per government rule, as per tax rule. त्याच्यामुळं वस्तू घेताना विचार करून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली लूट थांबेल. एम आर पी समजून घेणं खूप गरजेचं आहे, आपले हक्क समजून घेणं खूप गरजेचं आहे, प्लस बँक कुठल्या गोष्टी आहेत ते समजून घेणं खूप गरजेचं आहे, चांगल्या वस्तू घेणं खूप गरजेचं आहे. नॉलेज, मी म्हटलं होतं की नॉलेज खूप मोठं ताकद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेलेले आहेत की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. हां, आपल्याला शिक्षण ह्यासाठी घ्यायचं आहे की आपली फसवणूक थांबली पाहिजे आणि आपल्याला तिथं फाईट करता आले पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे. I hope या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंचसं नॉलेज मिळालं असेल. व्हिडिओ परत परत पहा, आपल्या रिलेटिव्हशी शेअर करा, घरांमध्ये दाखवा, जेणेकरून आपली फसवणूक थांबेल आणि आपल्याला समजेल आपण फसतोय का आपल्याला फसवलं जातंय का दोन्ही पण होत आहे. असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कमेंट करा की नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावरती तुम्हाला हवे आणि शेअर करायला विसरू नका. Be perfect, let's begin.